हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Quarter. Quarterचा मराठीत अर्थ तिमाहीत, चौथा भाग, एक चतुर्थांश, तासाचा चौथा भाग, पाव तास, कोणतीही दिशा, चंद्रमासाचा चौथा भाग, शहराचा विशिष्ट भाग, राहायची जागा किंवा चार समान भाग पाडणे होत आहे. Quarterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Profits fell during the third quarter. दुसरा वाक्य आहे, What's the quarter of sixteen? तिसरा वाक्य आहे, I will meet you at a quarter past five. चौथा वाक्य आहे, A quarter of the local workforce is unemployed.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.